प्रधानमंत्री आवास निर्माण योजना अंतर्गत विणकर कामगारांच्या भविष्यासाठी विणकर कामगार गृहनिर्माण संस्थेने सामान्य माणसाच्या घराचे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी तारदाळमध्ये 1 BHK flat अगदी माफक दरात देणार आहेत. या फ्लॅटच्या बुकिंगचा शुभारंभ पाडव्याचे मुहूर्तावर संपन्न झाला. यावेळी कामगारांनी आपले फ्लॅट बुकिंग करून नोंदी करण्यास सुरुवात केली. संस्थेचे चेअरमन सुनील मेटे यांनी संस्थेची ध्येय धोरणे व कामगारांसाठी अनेक सुविधा निर्माण करणार असल्याची माहिती दिली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य प्रसाद खोबरे, कोरोचीचे सरपंच संतोष भोरे, गृहनिर्माण संस्थेचे सेक्रेटरी चंद्रकांत अतिगिडद, संचालक राहुल लाटणे, सोमनाथ डांगरे, प्रवीण पाटील, भीमराव बन्ने, सचिन पवार, अकबर करडी, गजानन नलगे, संजय चोपडे, रणजित पवार, जीवन माने, महादेव चोपडे, धैर्यशील शिंदे, वसंत चव्हाण, शिवाजी कोळी, धनपाल चौगुले, शशिकांत कांबळे यांच्यासह गावातील कामगार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तारदाळ प्रतिनिधी गजानन खोत.